नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या सुगंधा रेसिपी चॅनलमध्ये. तर बघा मैत्रिणींनो, आज आपण या ठिकाणी तिळाचे लाडू करणार आहोत. तीळ आपल्याला अगदी स्वच्छ धुवून घ्यायची आहे, कारण तिच्यात बारीक खडे असण्याची शक्यता असते. धुवून घेतल्यानंतर ती जेव्हा आपण धुतो अशी पण ती हलकी फुलकी असल्यामुळे पटकन पाण्याच्या वरती निघून येते आणि खडे खाली राहून जातात. त्याच्यामुळे अगदी सोप्या पद्धतीने पटकन तयार होते तीळ. तर बघा, त्याच्यानंतर या ठिकाणी मी तीळ थोडीशी मिक्सरच्या भांड्यातून काढून घेतलेली आहे आणि त्याच्यात थोडेसे शेंगदाणेसुद्धा ॲड केलेले, कारण की आपल्याला तिळाचे लाडू बनवायचे आहेत. तर तिळाचे लाडू बनवण्यासाठी या ठिकाणी आता आपल्याला पाक तयार करायचा आहे. तर बघा, मी पाकाचं तीळ तशी आपली थोडी कमीच आहे, तर गुळाचा पाक करायचा आहे आपल्याला आणि अगदी साध्या सोप्या पद्धतीने पटकन होणारं असं पाणी आपल्याला खूप कमी टाकायचं आहे. अर्ध्या ग्लासालासुद्धा कमी पाणी टाकलेलं आहे बघा. आणि गुळाचा अंदाज आपण एक वाटी अंदाज धरू. एक वाटी गूळ मी या ठिकाणी टाकलेला आहे आणि आपल्याला आता पक्का पाक तयार करून घ्यायचा आहे. आणि शेंगदाणेसुद्धा भाजून वरची फोल काढून घेतलेली आहे, अगदी स्वच्छ बघू शकता तुम्ही. आणि तीळ किंवा शेंगदाणे याला मिक्सरच्या भांड्यातून एक चक्कर काढून घेतलेला आहे, कारण की छान असे लाडू व्यवस्थित बांधायला आपल्याला सोपे जातात आणि चिटकतात ते एकमेकाला आणि खातानाही व्यवस्थित वाटतं थोडंसं, म्हणून आपण एक चक्कर मिक्सरच्या भांड्यातून काढून घेतलेलं आहे. तर बघा, या ठिकाणी आता आपल्याला पक्का पाक तयार करायचा आहे. पाकाचे बरेच प्रकार आहेत, एक तारी, दोन तारी. तर या ठिकाणी आपल्याला अगदी पक्का होईपर्यंत तुम्ही बघू शकता. तर या ठिकाणी आता पाक तयार झालेला आहे, लाडूंना ज्या पद्धतीने लागतो त्या पद्धतीचा. तर बघा, या ठिकाणी पाकाचं प्रमाण जर तुम्हाला वाटत असेल परफेक्ट होते तर तुम्ही पूर्ण टाका, नाहीतर थोडं थोडंही त्या पाकात ॲड केलं तरीही चालेल. नाहीतर कधी कधी काय होतं, पाक कमी पडतो, आपलं मिश्रण जे आहे ते जास्त होऊन जातं आणि लाडू वळायला थोडासा प्रॉब्लेम होतो. त्याच्यामुळे जसं जसं आणि कोणी कितीही हुशार असलं किंवा काही तरीही पाक कमी जास्त होऊ शकतो. आणि जर समजा तुमचा पाक जर कच्चा राहिला तर हे मिश्रण टाकल्यानंतरही तुम्ही सिम गॅस करा आणि थोडंसं तसंच परत राहिलं तर अगदी छान असं परफेक्ट आपल्याला जसं पाहिजे तसं होऊन जातं ते. एवढं म्हणजे घाबरायचं कारण नसतं किंवा टेन्शन घ्यायचं नसतं. आणि शक्यतो आपण पाक ज्यावेळेस चेक करतो त्यावेळेस तार जर व्यवस्थित हाताला चिटकताना तुटताना दिसली की त्याशिवाय आपण मिश्रण टाकायचं नाही, एवढी टीप मात्र लक्षात ठेवायची. तर बघा, या ठिकाणी आपण अगदी छान असे छोटे छोटे लाडू या ठिकाणी आता वळून घेणार आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे लाडू मला शिदोरीसाठी लागणार आहेत, म्हणून तिळीचे लाडू करतो आहे आम्ही या ठिकाणी.
अगदी छोटे छोटे आणि छान असे. आणि हे जे मिश्रण असतं, पाक असतो तो कडक होण्याची शक्यता असते, म्हणून आपल्याला जोपर्यंत ते गरम असतं तोपर्यंत अगदी फास्ट असे पटापटापटा लाडू आपल्याला लाडू असो किंवा तिळाची चिक्की असो, तिळाची चिक्की जरी करायची असली तरी हेच प्रमाण ठेवायचं असतं पाकाचं. तर किंवा लाडू बांधायचे असले तरी हेच प्रमाण ठेवायचं असतं. तर बघा अशा पद्धतीने या ठिकाणी आपले लाडू आता होत आलेले आहेत. आणि तुम्हाला जर माझी रेसिपी किंवा तिळाचे लाडू करण्याची पद्धत जर आवडली असेल तर मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि हो नसेल आवडलं तर डिसलाईक केलं तरी काही प्रॉब्लेम नाही, म्हणजे माझ्यापर्यंत तुमच्या भावना ह्या पोचू शकतात, हो किंवा नाही. आवडले असेल तर नक्कीच ट्राय करून बघा आणि मुलांना खाऊ घाला. तिळाचे लाडू असेही हिवाळ्यात खूप सारे फायदेशीर ठरतात. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय मैत्रिणींनो.